खऱ्या अर्थाने बघितलं तर संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला का झाला, तर त्यांच्या संघटनेच्या नावामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाचा होत असणारा एकेरी उल्लेख यासाठी त्यांच्यावर शाई फेकली आणि त्यांच्यावर शाईफेक झाली. ही प्रथा ही संभाजी ब्रिगेडनेच पाडलेली आहे. म्हणजे बोगे बबूल तो आम कैसे उगेगे यांचाच निषेध व्यक्त व्यक्त करण्याची ही पद्धत आहे. आणि त्यांनी हा विषय झाकण्यासाठी म्हणजे जर महाराष्ट्रातल्या शिवप्रेमींना किंवा कॉमन जनतेला जर ही गोष्ट समजली की संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख त्यांच्या संघटनेच्या नावामध्ये होतोय, तर ही जनता पेटून उठल आणि आपल्याला म्हणजे राहत्या घरात देखील राहून देणार नाही. यासाठी त्यांनी त्या विषयाला पूर्णपणे डायव्हर्ट केलं आणि सांगितलं दीपक काटे हा भाजपचा माणूस आहे, दीपक काटे हा आमच्या म्हणजे दीपक काटेने केलेला हल्ला हा जीव घेणा हल्ला होता, याच्यामध्ये समता बंधुता एकता धोक्यात येते. खऱ्या अर्थाने बघितलं तर शिवधर्म फाउंडेशनचं हे आंदोलन दोन हजार एकोणीस ते वीस पासून चालू आहे महापुरुषांच्या विषयावर. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीचा याच्यामध्ये काडी मात्र सहभाग नाही हे मी मीडियाला सांगू इच्छितो.
आपल्यामार्फत अनेकदा निवेदन देखील देण्यात आलं संभाजी ब्रिगेडला. त्यावेळेस संभाजी ब्रिगेड
गेले दीड वर्षापासून संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड व त्यांचे काही सहकारी यांच्याशी माझं फोनवर आणि पत्रव्यवहारही झाला, तर त्यांनी त्याचं शून्य म्हणजे एक टक्केही उत्तर दिलं नाही. आणि तुम्ही बघाल की ज्या वेळेस आपण अधिवेशनामध्ये आंदोलन केलं विधान भवनाच्या बाहेर, त्यावेळेस त्यांचा प्रवक्ता संतोष शिंदे यांनी मीडियाला येऊन सांगितलं की आम्हाला कुणीही शानपणा शिकवू नये, आम्हाला कुणीही डवचण्याचा प्रयत्न करू नये. म्हणजे तुम्ही मनमानी कारभारासारखं महापुरुषांचा अपमान करत राहणार, देवी देवतांचा अपमान करत राहणार, हे महाराष्ट्रामध्ये सहन केलं जाणार नाही. महाराष्ट्र हा पुरोगामी विचाराचा आहे आणि संभाजी ब्रिगेड जी स्वतःला पुरोगामी विचाराचं म्हणते ना, खऱ्या अर्थाने ती पुरोगामी नाही तर ते प्रतिगामी विचाराचे आहे. संभाजी ब्रिगेड ही खंडणीखोर आणि नक्षल अर्बन नक्षलाइट संघटना आहे, त्याला बॅन केलं पाहिजे.
तुमची पत्रकार परिषद होण्याआधी देखील संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी खाली गोंधळ घातलेला, पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं.
हे बघा, क्रांतीचा आवाज हा दाबण्याचा प्रयत्न होतोय हे आपण पूर्वीपासून बघत आलेलो आहे. पण आम्ही भेलो का? त्यांच्या डोळ्यात राख टाकून आम्ही आज पत्रकार परिषदला हजर झालो. आता चार हात करायची त्यांची ताकद आहे तर आमची बी आहे, पण आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतो, त्यांच्या संविधानालाही मानतो, त्याच्यामुळे आम्ही संविधानिक पद्धतीने सगळ्या गोष्टी करत आहोत. आता संभाजी ब्रिगेडनं संविधान कधी मानलंय हे तुम्ही त्यांचा इतिहास उघडून बघा. ते सारखं सारखं सांगतात आमचा इतिहास बघा. तुमचा इतिहास तुम्हाला माहित आहे का? सगळ्या जगाला माहित आहे तुमचा इतिहास काय आहे. संभाजी ब्रिगेड ही फक्त अं, आपण म्हणतो ना अर्बन नक्षलाईट संघटना आहे, खंडणीखोर संघटना आहे, जहाद्यांची पाठराखण करणारी संघटना आहे. आणि आपल्या महाराष्ट्रावर ज्यांनी ज्यांनी परकीय हल्ले झाले, म्हणजे औरंगजेब असेल, अब्दाली असेल, तर असल्यांच्या विचारा विचारांना जोपासणारी आणि त्यांचं उदात्तीकरण करणारी संघटना.
आपल्या आंदोलनाची भूमिका काय असणार आहे? सरकारकडे किंवा शासनाकडे नावात बदल करण्यासाठी कशा प्रकारचा पत्र पत्रव्यवहार आपण करणार आहात?
आणि जर त्यांनी जर केलं तर?
ते बघा, आपण धर्मदाय आयुक्ताला आणि निवडणूक आयुक्ताला पत्र दिलेलं आहे ऑलरेडी आणि त्यांना एक महिन्याचा टाइम दिलेला आहे, तीस दिवसाचा, की तीस दिवसामध्ये आपण संभाजी ब्रिगेड संघटना आणि संभाजी ब्रिगेड पक्ष याच्यावर कारवाई करावी आणि त्यांना समज द्यावं की तुम्ही तुमच्या नावामध्ये.